नमस्कार. तरुणी तिकडून गाडी घेण्यासाठी येताच गाडीवरती कावळ्यांनी खूपच घाण केलेली तिला दिसते. त्यानंतर चिडलेल्या तरुणाच्या बाबतीत काय घडलं ते पाहून तुम्ही हसून हसून पडाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओंचा खजिना. त्यामध्ये आपल्याला बऱ्याच प्रकारचे व्हिडिओज पाहायला मिळतात. यामध्ये काही गमतीचे, काही माहिती देणारे तर काही धक्कादायक व्हिडिओ आपण पाहतो. झाडाखाली आपण सावलीला गाडी लावतो आणि तिथून निघून जातो, पण परत येतो तेव्हा मात्र गाडीवरती संपूर्ण पक्ष्यांनी घाण केलेली दिसून येते. असंच काहीसं याही व्हिडिओमध्ये घडलं आहे. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहाल तेव्हा मात्र तुम्ही हसून हसून पडाल. ही तरुणी घरातून कामानिमित्त बाहेर येते. तरुणी गाडीजवळ येताच गाडीच्या सीटवरती पक्ष्यांनी घाण केलेली तिला दिसते. त्यामुळे ती तरुणी जाम चिडते. तेव्हा पुढे काय होतं ते तुम्हीच पहा.
काय यार, नेहमी कावळे कबूतर हगून ठेवतात.